नमस्कार, मी डॉक्टर सुवर्णा नारखेडे ठाण्याहून आलेले आहे. तुमच्या समोर मी आता माझी कविता सादर करणार आहे, बाई पण लई भारी. जगण्याचा समतोल अफलातून साधते, जगण्याचा समतोल अफलातून साधते, जन्म बाईचा घाईचा निर्विवाद सजवते. मोठा दुःखाचा डोंगर हिंमतीने लढवते, मोठा दुःखाचा डोंगर हिंमतीने लढवते, व्यसनाधीन न होता मनी खंबीर राहते. बाळंतपणाच्या कळा हसतच स्वीकारते, बाळंतपणाच्या कळा हसतच स्वीकारते, नंतर आयुष्यभर आई पण निभावते. ताई, भार्या, आजी, सखी दीपस्तंभ ती बनते, आई, भार्या, आजी, सखी दीपस्तंभ ती बनते, आभाळा एवढी माया दूर अंधारा सारते. समुद्राची विशालता तिच्या मनी विराजते, समुद्राची विशालता तिच्या मनी विराजते, मन मारून स्वतःच संसार ती फुलवते. अर्थार्जन घरकाम समतोल ती साधते, अर्थार्जन घरकाम समतोल ती साधते, बाई पण लई भारी जगायला शिकवते, बाई पण लई भारी जगायला शिकवते. धन्यवाद.